काय तर करायला लागेल.
कारण ही सारखं बंद करणं, सारखं बंद करण्याचा प्रॉब्लेम आमची दुखी.
मुलीला घेऊन पडलो सकाळी कॉलेजला सोडायला आलो आणि माझ्या मागे 10 जण पडली, 10 जण पडली माझ्या मागे, 10 जण मी पडलो मुलीला घेऊन.
नक्की काय झालं?
गाडी स्लिप, ऑटोमॅटिक गाडी स्लिप होते. 10 जण पडली एकदम, 10 जण माझ्या मागं.
नमस्कार, मी ओंकार काळे. सकाळी सकाळी आपण बघतो इकडे चिखल झाल्यामुळे रस्त्यावर सगळ्या टू व्हीलर घसरत आहेत. त्यामुळे सकाळी पण भरपूर दुचाकी त्या चिखलामुळे घसरून पडलेल्या आहेत. मी पण त्यापैकीच आहे. त्यामुळे पोलिसांनी आता रस्ता बंद केलेला आहे आणि नगरपालिकेची गाडी येऊन रस्ता धुवायचं काम चालू आहे. पण वारंवार असं पावसामुळे जर चिखल होत असेल तर नगरपालिकेने याची दखल घेतली पाहिजे आणि पावसाळा चालू होताच त्याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे, कारण खूप जण पडलेत आणि खूप जणांना दुखापत सुद्धा झालेली आहे जोरात. याची काळजी घ्यावी सगळ्यांनी. सगळ्यांनी सातारकरांनी काळजी घ्या की ह्या मार्गावरून खाली बोगद्यातून जाताना जाऊ नये टू व्हीलरवाल्यांनी, सगळ्यांनी वरच्या मार्गाने जावं, कारण गाड्या खूप घसरत आहेत, निसरडा रस्ता झालेला आहे.
ओके.